तपासणी केलेली आहे, काय सध्याची परिस्थिती?
आदरणीय जरांगे पाटील साहेबांची आम्ही आता 12 वाजता आरोग्य तपासणी केलेली आहे आणि त्यांची रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि ब्लड प्रेशर जे आहे, रक्तदाब, तो 100/60 झालेला आहे आणि त्यांना अशक्तपणा आणि वीकनेस जाणवत आहे आणि आम्ही त्यांना सलाईन किंवा ORS वगैरे किंवा IV fluids घेण्यासाठी रिक्वेस्ट केली होती किंवा हे घेणं आवश्यक आहे, कारण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि असंच जर त्यांचं उपोषण चालू राहिलं तर शरीरातील साखरेचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे किडनीवरती आणि हृदयावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळं त्यांना ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे, कारण रक्तदाब वरचेवर कमी होत चालला आहे आणि शुगरचं शरीरातलं प्रमाण कमी होत चाललं आहे.
त्याच्यामुळे काय शरीरावर काय परिणाम होऊ शकतो?
त्या अवयवावरती मग ते किडनीवरती परिणाम होणार, हृदयावरती परिणाम होणार, डोक्याला म्हणजे मेंदूला ग्लुकोजची गरज असते, ते ग्लुकोज तयार होणं बंद झालेलं आहे. आहे तेच शरीर यूज करत आहे आणि त्यामुळं वीकनेस आणि चकरा वगैरे येण्याची शक्यता आहे.
तुमच्या सल्ल्याला त्यांनी काय प्रतिसाद दिलेला आहे?
त्यांना आम्ही खूप कन्व्हिन्स केलं. शुगर कमी झाली, BP कमी झालं आहे, डिहायड्रेशन वाढले, तर तुम्हाला आता उपचार म्हणजे घेणं गरजेचं आहे, सलाईन लावा किंवा ORS लावा असे त्यांना आम्ही कन्व्हिन्स केलं होतं. पण ते मुळीच ऐकत नाहीत की बाबा मी माझ्या मागण्या मान्य झाल्याशिवाय मी कुठल्याही प्रकारचं पाणी किंवा ORS किंवा सलाईन वगैरे काहीच घेणार नाही असं त्यांनी मला सांगितलेलं आहे.
ओके.
नाव काय?
मी डॉक्टर अनिल वाघमारे, तालुका आरोग्य अधिकारी, अंबड.
लक्ष.